एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. मविआला मोठा धक्का, तब्बल सात उमेदवारांची माघार, पनवेलमध्ये भाजपाचा बिनविरोध धमाका. राज्यातील अनेक महापालिका निवडणुकीत भाजपाने बिनविरोध उमेदवार विजयी करण्यात यश मिळवलं आहे. त्यामध्ये कल्याण डोंबिवलीतून भाजपने खातं उघडल्यानंतर आता ठाणे, भिवंडी, अहिल्यानगर आणि आता पनवेल महापालिकेतही मोठ्या संख्येनं उमेदवार बिनविरोध केले आहेत. पनवेल महानगरपालिकेत महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलेला असून पनवेल महापालिका निवडणुकीसाठी आज अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी सात उमेदवारांनी आपला अर्ज माघारी घेतला आहे. त्यामुळे भाजपाचे जवळपास आठ उमेदवार बिनविरोध झालेले आहेत. येथून भाजपाचे नितीन पाटील सर्वप्रथम बिनविरोध नगरसेवकपदी निवड झाले आहेत. नितीन पाटील यांची प्रभाग क्रमांक अठरा ब मधून निवड झाली होती. येथील शेतकरी कामगार पक्षाच्या नगरसेवकाचा छाननी प्रक्रियेत अर्ज बाद झाल्याने पाटील यांची बिनविरोध निवड झालेली आहे. या ठिकाणी पनवेल महापालिकेसाठी मतदानापूर्वीच भाजपाचा पहिला उमेदवार विजयी झाला. त्यानंतर आज अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी सात उमेदवारांचे अर्ज माघारी घेतल्याने एकूण आठ जागा बिनविरोध झाल्या आहेत. त्यामुळे पनवेल महापालिकेत महायुतीचे आठ नगरसेवक बिनविरोध निवडून आले असून केवळ औपचारिक घोषणा बाकी आहे. येथील शिवसेना ठाकरे गट, शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी अर्ज माघारी घेतल्याने भाजपाचा विजयाचा मार्ग सुकर झाला आहे. Bureau report, S B N Marathi, Navi Mumbai.